महापालिकेच्या उदासीनतेमुळे कचऱ्याच्या आणि घाणीच्या साम्राज्यानं परिसर वेढला. मिरज MIDC Godrej फॅक्टरीजवळच्या परिसरात दुर्गानगर वसाहतीत सांडपाणी आणि ड्रेनेजयुक्त पाण्यामुळे मोठ्या डबक्याचं स्वरूप प्राप्त झाले. इथं मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. या साचलेल्या पाण्यामुळे डासांच्या प्रमाणात वाढ झाली आहे. इथल्या रेणुका मंदिर परिसरात लोकांना राहणं मुश्किल झाले. दुर्गानगर परिसरात अस्वच्छता आणि प्लॅस्टिकचा प्रचंड कचरा याबाबतची वारंवार तक्रार करून देखील महापालिकेचे इथे नेमलेले कर्मचारी, स्वच्छता निरीक्षक, मुकादम, आरोग्य निरीक्षक हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत. अशा प्रकारची तक्रार स्थानिक रेणुका मंदिर शेजारच्या नागरिकांनी केलेली आहे. येथील गटारी स्वच्छ केल्या जात नाहीत, कचरा वेळोवेळी उचलला जात नाही, कचरा गोळा होण्यासाठी कचऱ्याच्या बॅकेट अस्तित्वात नाहीत, त्यामुळे प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. कचरा वाऱ्यामुळे चोहीकडे पसरतोय. इथं असणाऱ्या महानगरपालिकेच्या सार्वजनिक शौचालयांचे दरवाजे तुटले आहेत. सार्वजनिक शौचालयांची स्वच्छता केली जात नाही, त्यामुळे आता अतिप्रचंड प्रमाणात घाणीचं साम्राज्य निर्माण झाले. त्याची देखरेख महापालिकेमार्फत कोणत्याही परिस्थितीत वेळोवेळी केलेली नसून याबाबत वारंवार तक्रार करूनही महापालिका गांभीर्याने या बाबीकडे लक्ष देत नाही. त्यामुळे या परिसरातले रहिवासी नाराज आहेत. याबाबत योग्य ती कठोर कारवाई न केल्यास हे मैला मिश्रित पाणी महानगरपालिकेला अर्पण केलं जाईल, अशा प्रकारचा इशारा परिसरातल्या नागरिकांनी दिलेला आहे.
रेणुका पुजारी बोलतोय. दुर्गानगरपासनं गटर काढायला येत नाही आणि त्याची दक्षता घेत नाहीत. काय वारंवार सारखं ते पाणी साठले की पोरं सगळं मोबाईलने सोडतात, त्यांनी दाद काय घेत नाही.
मी प्रदीप पोपटकरे, दुर्गानगर झोपडपट्टी कुपवाड येथे राहणारा नागरिक आहे. मी रेणुका मंदिर शेजारी राहतो. इथे 5 वर्षात जे महापालिकेने जे कामकाज केलेलं आहे, जे ड्रेनेजचं पाईपलाईन असू दे किंवा सार्वजनिक संडास बाथरूम असू दे, इथं सगळ्या गोष्टी ड्रेनेजच्या मैला आणि सांडपाणी, प्रत्येक घराच्या नागरिकाचे सांडपाणी, आंघोळीचे किंवा सगळ्या गोष्टीचे हे सगळे इथं साचते. वारंवार इथं पूर्ण जाम होतं आहे, रस्त्यावरून पाणी वाहत असते. ड्रेनेजची व्यवस्था असताना पण इथं आम्हाला प्रत्येक गोष्टीचा त्रास होते. तसेच डेंग्यू, मलेरिया या गोष्टीचा प्रादुर्भाव आहे. लहान लहान मुलांना पण या इथं प्रत्येक गोष्टीचा त्रास होतो आहे. आता ज्येष्ठ नागरिक असतील किंवा तरुण पिढी असेल, त्या तरुण पिढीने पण या सगळ्या गोष्टींचा त्रास सहन करायचा. आम्ही महापालिकेच्या आयुक्तांना, परत उपायुक्तांना प्रत्येक गोष्टीची दाद आणि प्रत्येक गोष्टीची दखल मागितलेली आहे, पण त्यांनी अजूनपर्यंत दिलेली नाही. या गोष्टीवर आमचा एकच म्हणणं आहे की या गोष्टीची दाद आमची घ्यावी, लवकरात लवकर आमची दाद घेऊन या गोष्टीवर निर्णय काढावा. जर नाही काढला तर आम्ही सर्व महिला, आम्ही सर्व पुरुष या सगळ्या गोष्टीची दाद घेऊन आम्ही महापालिकेसमोर जे काय आहे त्या गोष्टीवर एक आंदोलन याची आमच्या न्यूजद्वारे आणि सोशल मीडियाद्वारे आम्ही सगळेजण एक आंदोलन करून आम्ही योग्यरित्या आम्हाला न्याय मिळावा अशी आमची इच्छा आहे.